नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाईट ऑफ लाईफ ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वरती आणि गणित भाग एक मधला मधली प्रश्नपत्रिका बघतोय दोन हजार वीसची. मार्च दोन हजार वीसच्या बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्न आले होते त्यातले काही प्रश्न आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिला जो प्रश्न असतो, कुठल्याही प्रश्नपत्रिकेमध्ये पहिला प्रश्न असतो बहुपर्यायी प्रश्न, म्हणजे पहिल्यातला ए जो आहे तो चार गुणांसाठी असतो, चार प्रश्न असतात बहुपर्यायी प्रश्न. तर बघा यामध्ये हा पहिला प्रश्न आपल्याला विचारला होता, जीएसटी मध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात, पंधरा, दहा, सोळा का नऊ? तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे पंधरा. जीएसटी नंबर बघा मित्रांनो, एक जुलै दोन हजार सतरा पासून जीएसटी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे वस्तू व सेवा कर ही प्रणाली सुरू झाली आणि त्यानंतर प्रत्येक अधिकृत जो काही दुकानदार असेल, कोणीही असेल जीएसटी अंतर्गत, तर त्याचा जो जीएसटी नंबर आहे त्याच्यामध्ये पंधरा अंकाक्षरे असतात, हे आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे पंधरा. दुसरा प्रश्न आपल्यासाठी होता की खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे, तर यामधलं कुठलं वर्ग समीकरण आहे हे आपल्याला तपासायचं आहे. म्हणजे या चार वर्ग चार समीकरणांमध्ये तीन समीकरणं आहेत ती वर्ग समीकरणं नसणार आहेत आणि एकच कुठलं तरी वर्ग समीकरण असणार आहे, तर ते आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आपण जर पाहिलं इथं तुम्ही म्हणाल की सर इथे एक वर्ग दिसतोय आणि इथे एक वर्ग दिसतोय, म्हणजे हे वर्ग समीकरण आहे का? तर नाही मित्रांनो, लक्षात घ्या, हे तपासण्यासाठी पहिली गोष्ट हे जे खाली जे आलेत ना आपल्याला एक्स आणि इथं खाली एक्स वर्ग आहे, तर त्याला पहिलं वर न्यायचंय किंवा त्याला कट करायचं. आता मला सांगा की हा खालचा एक्स कट करण्यासाठी मी संपूर्ण समीकरणाला कशाने गुणेल, एक्सने, म्हणजे पाच भागिले एक्स गुणिले एक्स करल, वजा तीन गुणिले एक्स करल आणि एक्स वर्ग गुणिले एक्स करल. मग काय होईल, एक्स एक्स कट झाला, पाच राहिला, वजा तीन एक्स आपल्या जाग्यावर राहिलं आणि एक्स वर्ग गुणिले एक्स, एक्सचा घन झाला. तर मित्रांनो या ठिकाणी एक्सचा घन झालेला आहे, मग ज्यावेळेस एक्सचा घन येईल तर हे वर्ग समीकरण असेल का? नाही. वर्ग समीकरण म्हणजे काय, ज्या समीकरणाची कोटी दोन असते त्याला आपण वर्ग समीकरण म्हणतो. हे वर्ग समीकरण नसणार कारण येथे कोटी आली तीन. आता इथं चेक करा, इथं काय करा, एक्स ने एक्स अधिक पाच या कंसाला गुणायचंय. बघा एक्स गुणिले एक्स करा, एक्सचा वर्ग येईल, अधिक एक्स गुणिले पाच करा, पाच एक्स येईल, बरोबर चार. इथे वर्ग आला म्हणजे हे वर्ग समीकरण आहे. तुमचा बी ऑप्शन, म्हणजे बाकीचे दोघं तपासायची सुद्धा गरज नाही. इथं मला उत्तर मिळालं, माझा विषय संपला. पुढच्या प्रश्नाकडे लगेच वळायचं आहे. तर या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे तो आपण बघूयात. एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर डीएक्स बरोबर एकोणपन्नास, डीवाय बरोबर वजा त्रेसष्ट, तर डी ची किंमत काय असणार? मित्रांनो लक्षात घ्या, डी ची किंमत जर सात असेल तर एक्स ची किंमत काढा असं विचारलंय. एक्स ची किंमत काढायचं माझं सूत्र असतं डी एक्स भागिले डी. तर डी एक्स ची किंमत मला किती दिले, एकोणपन्नास आहे, म्हणून मी या ठिकाणी लिहितो एकोणपन्नास भागिले डी ची किंमत माझ्याकडे सात आहे, म्हणून या ठिकाणी मी लिहितो सात आणि किती झालं, साती साती एकोणपन्नास, एक्स बरोबर उत्तर आलं सात, ए ऑप्शन करेक्ट आहे. कधी कधी वाय ची किंमत विचारली जाईल, मग वाय ची किंमत विचारली तर वाय बरोबर मी काय म्हणणार बाबा, डी वाय भागिले डी. डी वाय ची किंमत माझ्याकडे वजा त्रेसष्ट आहे, मी इथं लिहितो वजा त्रेसष्ट भागिले डी ची किंमत सात, सात नव्वे त्रेसष्ट. जर वाय ची किंमत विचारली असती तर वजा नऊ आली असती, पण सध्या आपल्याला फक्त एक्स चीच विचारले, ती सात, विषय संपला. आता पुढचा प्रश्न बघू, एकूण चार प्रश्न असतात त्याच्यात. पुढचा जर प्रश्न बघितला तर तो काय, जर नंबर ऑफ ए बरोबर दोन आहे, पी ऑफ ए बरोबर एक छेद पाच आहे, तर नंबर ऑफ एस काढा. मित्रांनो पी ऑफ ए म्हणजे संभाव्यताचा या ठिकाणी प्रश्न आहे. संभाव्यता जर आपल्याला काढायची असेल तर संभाव्यता काढायचं आपल्याकडे सूत्र काय असतं, पी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस, हे संभाव्यता काढायचं सूत्र. नंबर ऑफ ए किती दिला बाबा, या सूत्रात जर तुम्ही किमती टाकल्या तर तुम्हाला ऑटोमॅटिकली नंबर ऑफ एस मिळेल. बघा पी ऑफ ए दिलं एक छेद पाच बरोबर नंबर ऑफ ए दिले दोन आणि भागिले नंबर ऑफ एस काढायचं आपल्याला, नंबर ऑफ एस मला काढायचंय. आता मी तिरकस गुणाकार करतो, एक गुणिले number of S number of S येईल आणि बरोबर बे पंचे दहा झालं, दोन गुणिले पाच दहा, म्हणजे नंबर ऑफ एस दहा. सी ऑप्शन जो आहे तो करेक्ट असणार आहे. नंबर ऑफ एस जर बघितलं तर कधीही अशा प्रकारे हे नसतं, अपूर्णांकामध्ये नसतं, पूर्णांक असतो. ऍक्च्युली या गणितात कॅल्क्युलेशन करायची सुद्धा गरज नाही, कारण नंबर ऑफ एस जे आहे नमुना घटकांची संख्या ती कधीही अशा प्रकारे अपूर्णांकामध्ये नसणार आहे, ती पूर्णांक संख्या असणार किंवा वजामध्ये सुद्धा नसणार आहे. तर ती जी संख्या आहे ती पूर्णांक असणार, झिरो एक दोन तीन अशा प्रकारची. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही चार गणितं झालेली आहेत मल्टिपल चॉईस क्वेश्चन. यामध्ये आपल्याकडं आणखी आता मल्टिपल चॉईस क्वेश्चन नंतर पुढचे क्वेश्चन्स आपण बघूयात. आता या ठिकाणी पुढचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपल्याकडं एक एक मार्काचे प्रश्न आहेत बरं का. पुढचा जो प्रश्न आहे आपण जर बघितला तर एक एक मार्काचे प्रश्न असतात बरं. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर प्रश्न क्रमांक पहिल्यातला जो बी आहे तो सुद्धा चार मार्कांसाठी असतो आणि चारच प्रश्न असतात एक एक मार्काचे. इथं जर आपण बघितला तर या प्रश्नात आपल्याला काय विचारलंय बाबा, ज्याचे पहिले पद वजा दोन आहे, पहिले पद म्हणजे आपण म्हणतो ए, ए ची किंमत मला दिले वजा दोन आणि सामान्य फरक सुद्धा वजा दोन आहे, म्हणजे डी बरोबर माझ्याकडे वजा दोनच आहे. तर अशा अंकगणिती श्रेणीतलं आपल्याला दुसरं आणि तिसरं पद आपल्याला या ठिकाणी काढायचं. आता या अंकगणिती श्रेणीतलं आपण दुसरं आणि तिसरं पद या ठिकाणी काढूयात. तर बघा मी काय करतो, तीन पदं काढू, तीन पदांचा विचार करतो, टी वन, टी टू आणि टी थ्री. मला हे दुसरं पद आणि तिसरं पद पाहिजे. पहिले पद म्हणजे टी वन जे दोन आहे आपल्याला माहिती आहे, टी वन म्हणजे एच बरोबर आपल्याकडे वजा दोन आहे हे आपल्याला माहिती आहे, टी वन म्हणजे ए जे वजा दोन आहे.
टी टू कसं काढतो आपण? टी वन अधिक डी करून. आणि टी थ्री कसं काढतो? टी टू अधिक डी करून. आता मला सांगा टी वन अधिक डी, टी वन ची किंमत किती? वजा दोन, हे लिहिले वजा दोन, आणि अधिक डी ची किंमत किती बाबा माझ्याकडे? वजा दोनच, डी ची किंमत वजा दोन लिहिले. मग वजा दोन आपल्या जागेवर आणि हे अधिक वजा काय झाले? वजा झाले. आता वजा दोन आणि वजा दोन इथं जर पाहिलं तर चिन्ह कशी समान आहेत. मग चिन्ह जर का समान असेल तर इथे काय होणार आहे? बेरीज होणार आहे. म्हणून वजा दोन वजा दोन या ठिकाणी झाले वजा चार, दोन आणि दोन चार, वजाचं चिन्ह, म्हणजे दुसरं पद वजा चार आलं. तिसऱ्या पदाचा विचार करू टी थ्री. टी थ्री म्हणजे काय झालं बाबा या ठिकाणी आपल्याकडं टी टू अधिक डी, टी टू ची किंमत माझी आली होती वजा चार आणि अधिक डी ची जी किंमत आहे ती आपल्याकडे वजा दोन. मग आता काय झाले? वजा चार आणि अधिक वजा झालं वजा, वजा दोन, वजा वजा अधिक, दोन संख्यांना जर का समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज होते, वजा वजा अधिक, मग या ठिकाणी आले वजा वजा सहा, दोन आणि चार झाले सहा, वजा सहा. तर अशा प्रकारे दुसरं आणि तिसरं पद, मग शेवटी लिहायचं दुसरे पद वजा चार, तिसरे पद वजा सहा. एकदम सोपा प्रश्न आहे, अवघड याच्यामध्ये काहीच नाहीये. आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूया. तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओला पॉज करून उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. पावन मेडिकल्स औषधांचा पुरवठा करतात, त्यांच्या दुकानातील काही औषधांवर जीएसटीचा दर बारा टक्के आहे आणि सी जीएसटीचा दर आणि एस जीएसटीचा दर आपल्याला काढायचा आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर जीएसटीचा दर जो मला दिलाय, जीएसटीचा दर जो आहे तो आपल्याला दिलेला आहे बारा टक्के. यावरून मला काय करायचं, सी जीएसटीचा दर, सी जीएसटीचा दर मला काढायचा आहे आणि एस जीएसटीचा दर काढायचा, एस जीएसटीचा दर, हे दोन दर या ठिकाणी आपल्याला काढायचे आहेत. तर इथं लक्षात घ्या, सी जीएसटीचा दर बघा, जीएसटी जर का बारा टक्के असेल तर सी जीएसटी आणि एस जीएसटी हा निम्मा असतो जीएसटीचा, आपल्याला माहिती आहे. जीएसटी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, त्याचे दोन भाग झाले. समजा एखाद्या वस्तूवरती जर मी शंभर रुपये जीएसटी भरला असेल तर त्याच्यातले पन्नास रुपये सी जीएसटी म्हणजे सेंट्रलला जातात, केंद्र सरकारला जातात, आणि पन्नास टक्के म्हणजे एस जीएसटी म्हणजे स्टेटला जातात, म्हणजे पन्नास रुपये पन्नास रुपये असे दोन भाग इक्वल पडतात. मग इथं जर बारा टक्के जर जीएसटीचा दर असेल तर सी जीएसटीचा दर सहा टक्के आणि एस जीएसटीचा पण दर सहा टक्के असणार आहे. एवढं सोपं उत्तर आहे मित्रांनो, एवढे सोपे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात आणि याची उत्तर आपल्याला आली पाहिजे. पुढचा प्रश्न जर आपण बघितलं या समीकरणामध्ये बघा, समीकरण आहे दोन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सात बरोबर शून्य. या समीकरणासाठी एबीसी च्या किमती काढा. मित्रांनो एबीसी च्या किमती काढणं खूप सोपं आहे. त्याच्या आधी फक्त एक वाक्य लिहायचं, वरील समीकरणाची तुलना, वरील समीकरणाची तुलना कोणासोबत करायची, तुलना कोणासोबत करा, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. ओके, यासोबत तुलना करायची आणि याच्यासोबत तुलना केल्यावर मग ए ची किंमत किती बाबा, ए बरोबर काय एक्स वर्गच्या शेजारी, एक्स वर्गाच्या शेजारी दोन आहे म्हणून ए बरोबर दोन.
बी ची जी किंमत आहे काय बाबा, एक्सच्या शेजारी, एक्सच्या शेजारी वजा पाच आहे म्हणून या ठिकाणी आले वजा पाच. आणि सी ची जी किंमत आहे, एकटा सी, एकटा इथं सात आहे म्हणून सी ची किंमत आली सात. तर अशा प्रकारे ए बी आणि सी च्या किमती काढू शकतो. एकदम सिंपल प्रश्न आहे मित्रांनो, याच्यात काय अवघड काही नाहीये. ठीक आहे, आता पुढचा तिसरा चौथा तिसरा झाला. आता चौथा प्रश्न जर आपण बघितला तर चौथा प्रश्न बघा याच्यामध्ये काय आहे. हा प्रश्न एक खूप सोपा आहे. हा प्रश्न काय बाबा, इथं दिलंय पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस, समीकरण नंबर एक, आणि दुसरा आहे सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा, समीकरण नंबर दोन. या प्रश्नात आपल्याला एक्स अधिक वाय ची किंमत काढायची आहे. मित्रांनो लक्षात घ्या, मला जर एक्स अधिक वाय ची किंमत काढायची असेल तर इथं लक्षात घ्यायचं, ही जी दोन समीकरणं आहे याच्यात बघा एक्स चा सहगुणक पंधरा वाय ला गेलाय, वाय चा सहगुणक सतरा एक्स चा एक्स ला आलाय. तर अशा प्रकारे जर सहगुणकांची अदलाबदल झाली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक्स अधिक वाय ची किंमत काढायला सांगितली जाते. आणि जर सांगितली एक्स अधिक वाय ची किंमत काढायला तर सरळ दोन समीकरणांची बेरीज करायची, तुम्हाला ऑटोमॅटिक उत्तर मिळतं. बघा काय करा, इथं लिहा समीकरण एक अधिक समीकरण दोन करू, समीकरण एक अधिक समीकरण दोन करू. ठीक आहे, समीकरण एक अधिक समीकरण दोन करू. समीकरण एक काय बाबा, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि अधिक दुसरं समीकरण याला उचलून इथं लिहा सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. दोघांची बेरीज करा, सतरा अधिक पंधरा झाले बत्तीस एक्स, पंधरा अधिक सतरा झाले बत्तीस वाय आणि एकवीस अधिक हे अकरा झाले बत्तीस. आता बत्तीस बत्तीस आणि बत्तीस सगळ्यांना बत्तीसने भाग लावू जाऊ शकतो, म्हणून बत्तीस एके बत्तीस अधिक बत्तीस एके बत्तीस आणि बरोबर बत्तीस एके बत्तीस, एक्स अधिक वाय बरोबर किती आलं एक. तर अशा प्रकारे एक्स अधिक वाय बरोबर एक मला आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तर प्रश्न क्रमांक पहिला झाला. आपण काय केलं आज प्रश्न क्रमांक क्रमांक पहिला बघितला. प्रश्न क्रमांक पहिला जो ए आहे ज्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात चार गुणांचे, आणि पहिल्यातला जो बी आहे त्याच्यामध्ये चार गुणांचे प्रश्न असतात एक एक मार्काचे. असे आठ गुण जे आहेत ना हे आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. तिथं आठ पैकी आठ मार्क आपल्याला मिळाले पाहिजेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए आणि बी बघितलेला आहे. उद्याच्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो सुरू करूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.